जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक पंचावन्न मद्भक्तः सङ्गवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यः स मामेति गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना केवळ तोच विशिष्ट भक्त आहे जो माझ्या समाधानासाठी माझी सेवा म्हणून आपली कर्तव्ये आणि जबाबदाऱ्या योग्य प्रकारे पार पाडतो जो मला प्राप्त करणे हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवतो जो अढळ श्रद्धेने माझे चिंतन करतो जो एकचित्त भक्ती आणि प्रेमाने माझा भक्त राहतो जो या ऐहिक सुखांसाठी धडपडत नाही आणि ज्याला कोणत्याही जीवाचा द्वेष नाही हाच शुद्ध भक्त आहे आणि असा भक्त मला सर्वात प्रिय आहे असा भक्त माझ्याकडे नक्कीच येतो अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा आपल्याला त्यांच्या प्राप्तीचे साधन देत आहेत श्रीकृष्ण परमात्म्यांची शिकवण लक्षात घेऊन श्रीकृष्ण परमात्म्यांची सेवा म्हणून आपण आपले कर्तव्य बजावूया श्रीकृष्ण परमात्म्यांची प्राप्ती हे आपल्या जीवनाचे ध्येय ठेवूया अधिक सुखासाठी धडपड करू नये या जगातील कोणत्याही जीवाचा द्वेष करू नये श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जशीच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया मत्कर्म कृ मत् परमो मद्भक्त मत संगवर्जितः निर्वैरस्सर्वभूतेषु सर्वभूतेषु मा मेति पांडव श्रीमद् संपूर्ण साथ श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा ना, तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा ना, तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमनारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमनारायणा करिष्ये वचनमत्व श्रीमन नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन मत कर्माकृत मत परमो, मतभक्ता सङ्गवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यः स मामेति पाण्डवां मत्कर्मकृत् निर्वैरः सर्वभूतेषु यः पाण्डवा